ठिकाणी सुटून आले. त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक दिला जातोय. सिद्धनाथ प्रसाद हिंद विशाल भोसले कारंडवाडी आंबोडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न हिंदवी विशाल भोसले कारंडवाडी आंबवडे यांचा या ठिकाणी बाजी आणि त्याच्याबरोबर कुमारी वेदिका माऊली कोळेकर माळशिरस, माळशिरसकरांचा माणिकराव. सुंदर अशी गाडी पळाली. माणिकराव आणि बाजी जिथे आजच्या मैदानाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सरकार राज युथ फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानाने पलवान आकाशाच्या साबळे याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आजचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावील गाडी जाळादेव प्रसन्न गोरेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सस्तेवाडीकरांचा तुफान आणि त्याच्याबरोबर नरेगाव गोरेवाडीकरांचा काना. सुंदर अशी गाडी पळाली. तुफान आणि कानाची ते आजच्या मैदानाचे 6 नंबरचे मानकरी ठरले.
सरकार राज युथ फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानाने पलवान आकाशाच्या साबळे याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलील गाडी सातारा ज्वेलर्स सातारा याचा नारायणगड केसरी अर्जुन ते आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. सातारा ज्वेलर्स सातारा संजय पोतेकर शेंद्रे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला अमोल नावडकर सोनगाव, सोनगावकरांची रायफल. सुंदर अशी गाडी पळाली अर्जुन आणि रायफलची, त्या आजच्या मैदानाचे 5 नंबरचे मानकरी ठरले.
सरकार राज युथ फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानाने व पलवान आकाशाच्या साबळे याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानाची या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. चतुर्थ क्रमांक पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शुभम शिंदे वनगड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तानाजीप्पा कामती जितू शेठ यांचं काळी निशाण पळालं आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी खर्शीकरांची रायफल पळाली. सुंदर अशी गाडी पळाली निशाण आणि रायफलची, ते आजच्या मैदानाचे 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असे याचं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. सरकार राजूत फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालं. पलवान अक्षरता साबळे याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचा मान पटकवला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्रीनाथ मस्कोबापासून प्राज कुंदन कुर्डे नरेगाव दुर्या ड्रायव्हर शिवतर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशा गाड्या, दोन गाड्या पळाल्या होत्या. दोन गाड्यात सामना झाला होता. त्यातली पहिली गाडी होती श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न प्रांश कुंदन कुर्वे नरेगाव दुर्या ड्रायव्हर शिवतर यांचा या ठिकाणी जलवा आणि मार्तन आणि दुसरी गाडी होती श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव प्रथमेश पाटील आगाशिवनगर आणि पप्पू शेठ रायगाव यांचा या ठिकाणी लक्ष आणि वजीर. त्यामध्ये या ठिकाणी सुंदर असा दोन गाड्यात सामना झाला होता. त्यामध्ये एक गाडी फायनलसाठी पळाली. श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न प्रांश कुंदन कुर्वे नरेगाव दुर्या ड्रायव्हर शिवतर यांचा जलवा आणि मार्तंड आणि लक्ष आणि उजीर त्या आजच्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. सरकार राजूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पहलवान आकाश तात्या साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा द्वितीय क्रमांक पटकवला. 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ. या गाडीचा या ठिकाणी द्वितीय क्रमांकाला.
हॅलो, सुंदर अशी गाडी पळाली आहे एकविरा प्रसन्न आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी यांचा घरचा साज पळाला. सम्राट आणि अर्जुन ते आजच्या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी ठरले.
पप्पू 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 शेठ, मला वाटतं तो उजवीचा दुसरा आहे, त्यांना बोलत ऐका ऐका ना. ए तो आओ पप्पू शेठ, ते रुद्रा पडला ना कुसूरचा, मला वाटतं ते पण दुसरा आकाश फौजी त्यांना बोलवतो, थांबा. ए कुसूरकर, हिंगणगावकर, पुसेगावचे बापू, हा आपला दुसरा कोण आहे? दुसरा घ्या दावाला ना, दुसरा कुठला पळा का इकडं? ऐका ना पप्पू, ए पप्पू पप्पू ए पप्पू शेठ, हे रुद्रा पडला ते बघा, मला वाटतं दोन्ही पण ते दुसरे आहेत. अहो गाडी ही पडली, बैल बदलला, तुम्ही व्हिडिओ चेक करा ना पप्पू शेठ, असं का करताय? अहो तुम्ही जुने बैल गाडी मालक आहेत राव. आणि फायनल आता पप्पू शेठ हे पडलाय बघा ना तुम्ही फायनल. पप्पू शेठ फायनल बघा तुम्ही, दात बघा ना त्याचं, असं ऑब्जेक्शन घेऊ नका कोणा, त्याचं दात बघा ना. अहो त्याचं दात बघा तुम्ही, ते दुसरं नसतं तर आपण त्याला बात करू ना, त्याचं दात तर बघा आधी. आणि फायनल तेच बैल पडलाय का बघा. हा बघा पप्पू शेठ, त्याचं दात बघा ना. आणि आजच्या मैदानामध्ये सुंदर असं मैदान संपन्न झालं. सरकार राज युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं पहलवान आकाश साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आजच्या मैदानाचे 1 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानात 1 नंबर पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री जानवादेव प्रसन्न पहलवान नियाज राजे, सचिनभाई जाधव, विशाल फौजी हिंगणगाव, सुमित दत्तात्रय यादव पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशा गाड्या दोन गाड्या पळाल्या होत्या. त्या दोन गाड्यांच्या मध्ये सामना झाला होता. त्यामध्ये एक गाडी होती श्री जानुबाई प्रसन्न पहलवान निलांश राजे, सचिन भैया जाधव, विशाल फौजी हिंगणगाव, 16-16 कंपनी कुसूर यांचा या ठिकाणी रुद्रा आणि छोटा सिकंदर आणि दुसरी गाडी.